हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आवाज थोडा खराब येत असेल, तुम्हाला क्लिअर येणार नाही, कारण इथे शेजारी एका बिल्डिंगचं काम सुरू आहे, त्यामुळे थोडं मला समजून घ्या, त्याला मी काहीही करू शकत नाही. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही नवीन माझा हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर अजून काय बघायला आवडेल नवनवीन व्हिडिओ, तसं मला तुम्ही सांगा, म्हणजे तुमच्या इच्छेनुसार मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तर आजचा आपला टॉपिक आहे लिपस्टिक. तुम्हाला थंबनेलवरून आधीच कळलं असेल की मी लिपस्टिक घेऊन आली आहे, तर तीच मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी मी तुम्हाला लिपस्टिकबद्दल माहिती देते की म्हणजे जी लिपस्टिक मी आणली आहे हर्बल आहे ती पूर्णपणे, त्यात केमिकल अजिबात नाही आहे. म्हणजे 5 वर्षाची मुलगीसुद्धा ही लिपस्टिक लावू शकते. आपल्याला माहिती आहे प्रत्येक स्त्रीला लिपस्टिकचं खूप क्रेज असतं, प्रत्येक स्त्रीला लिपस्टिक लावायला खूप आवडते, मलाही आवडते. <laughs> म्हणजे लिपस्टिकशिवाय कुठलीही स्त्री राहू शकत नाही. बाहेर जायचं म्हटलं की आपल्याला लिपस्टिक लावायला आवडते, पण आपल्याला काही काळजी घ्यायची असते. जर तुम्ही लिपस्टिक लावली, म्हणजे तुम्ही कुठलीही लिपस्टिक लावा, पण लिपस्टिक लावल्याने बऱ्याच जणांचे ओठ ड्राय होत असतात, कारण तुम्हाला तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. लिपस्टिक लावण्याआधी आपल्याला लिप बाम लावणं खूप गरजेचं आहे, ओठ ड्राय पडू नये म्हणून. तर आधी लिप बाम लावा आणि त्यानंतरच तुम्हाला लिपस्टिक लावायची आहे. आणि लिपस्टिक काढण्यासाठी पण बरेच कारण असतात. म्हणजे लिपस्टिक जर आपण लावली आणि लावल्यानंतर तिला आपल्याला काढायची असते, म्हणजे रिमूव्ह करायची असते. तर रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला म्हणजे एकदम टिश्यू पेपरने तिला अशी म्हणजे खरडून काढू नका, त्याने काय होतं आपले ओठ ड्राय होतात. तर त्यासाठी तुम्ही एखादं मॉइश्चरायझर घ्या किंवा लिप बामचा पण तुम्ही यूज करू शकता. म्हणजे थोडं टिश्यू पेपरवर किंवा कॉटनवर थोडा लिप बाम घ्या आणि त्याच्याने अगदी म्हणजे हार्डली करू नका, अगदी म्हणजे असं स्मूथली तुम्हाला लिपस्टिक काढायची आहे. याने सुद्धा ओठ ड्राय होऊ शकतात, अशी गोष्ट होऊ शकते. मग आपल्याला काय होतं की आपण जी लिपस्टिक घेतली आहे त्याच्याने आपले ओठ ड्राय झाले किंवा लिपस्टिक आपल्याला सूट होत नाही, अशी गोष्ट होते. असं नसतं. ही जर आपण काळजी आपण आपल्या ओठांच्या बाबतीत घेतली लिपस्टिक काढताना, रिमूव्ह करताना आणि एक लावताना, तर तुमची ओठ कधीही ड्राय पडणार नाही. तर हा विषय वेगळा होता, तो मी मांडला. पण आता आपला मेन विषय जो आहे तो लिपस्टिकचा, म्हणजे मी तुमच्यासाठी लिपस्टिकचा सेट आणला आहे. त्यात एकूण 12 लिपस्टिक येणार आहेत. तर छोट्या आहेत त्या, पण बऱ्याच जातात. म्हणजे तुम्ही कुठल्याही ड्रेसवर तुमच्या इच्छेनुसार मॅच करून तुम्ही लावू शकतात. 12 लिपस्टिकचा सेट आहे हा. तर एकाच सेटमध्ये तुम्हाला 12 येणार आहे, म्हणजे तुम्हाला सिंगल सिंगल घ्यायची गरज नाही. तर तुम्हाला एकदम रिजनेबल रेटमध्ये ते येणार आहेत आणि 100% हर्बल आहेत त्या, म्हणजे ऑर्गॅनिक आहेत, केमिकल त्यात नाही. त्यामुळे तुम्ही बिंदास ही लिपस्टिक वापरू शकतात. तर मी तुम्हाला त्या लिपस्टिकचे आधी शेड दाखवते. तर हे बघा, असा सेट आहे हा. इकडे 6 लिपस्टिक आहेत आणि इकडे 6 आहेत. अशी आहे, मॅट आहे ही लिपस्टिक, पूर्णपणे ही हर्बल आहे. हर्बल लिपस्टिक जर आपण लावली तर आपल्या ओठांना काही इजा पोचत नाही, म्हणून मी सांगते. तर हा आहे पहिला शेड. तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पण मी दाखवायचा प्रयत्न करते. तर हा आहे दुसरा शेड. हा बघा, हा पहिला शेड होता, दाखवायचा राहिला तुम्हाला. हा आहे तिसरा शेड. हा बघा, हा आहे चौथा शेड. हा हा आहे पाचवा शेड. हा आहे सहावा शेड असा. हा आहे सातवा शेड असा. हा आहे आठवा शेड असा. हा आहे नववा शेड असा आहे बघा. हा आहे दहावा शेड जो मी लावलेला आहे. हा आहे 11वा शेड आणि हा आहे आपला 12वा शेड, हा शेवटचा. तुम्हाला मी सगळे शेड व्यवस्थित दाखवले आहेत, तरीसुद्धा तुम्हाला काही डिटेल्स हवे असतील किंवा अजून व्यवस्थित शेड बघायचे असतील तर तुम्ही मला खाली मी तुम्हाला नंबर देते व्हॉट्सअपचा, तर त्या नंबरला तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सॲपला, तर मी तिथे तुम्हाला शेड देईल आणि व्हिडिओ हवा असेल तर व्हिडिओ पण देईल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित तिथे क्लिअर कळेल. इथे काय होतं ना, यावर म्हणजे व्हिडिओवर मला व्यवस्थित करता येत नाही आहे, तरी बऱ्यापैकी मी दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला जर या लिपस्टिक हव्या असतील तर मला तुम्ही नक्की सांगा, म्हणजे व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करा. कुरिअर होईल याचे, फक्त कुरिअर चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. कुरिअर चार्जेस तुम्हाला 50 रुपये लागणार आहेत, म्हणजे एका सेटला. पण तुम्ही जर जास्त सेट मागवले तर तुम्हाला शिपिंग फ्री होणार आहे. बाकीच्या डिटेल्ससाठी म्हणजे तुम्हाला जास्त शेड हवे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे मी तुम्हाला सांगते. तर अशा आपल्या लिपस्टिक आहेत. पॅकिंग पण याची खूप छान आहे. मी परत एकदा तुम्हाला पॅकिंग दाखवते.
हे बघा, अशी याची पॅकिंग आहे. याला लीडही आहे. पॅकिंग खूप छान येणार आहे आणि क्वालिटी पण बेस्ट येणार आहे. तर तुम्ही डोळे झाकून हे प्रॉडक्ट घेऊ शकता, ही लिपस्टिक घेऊ शकता आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर ही लिपस्टिक हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकतात. तिथे तुम्ही मला मेसेज करा आणि शिपिंगच्या बाबतीत मी तुम्हाला तिथे सांगते. तर अगदी छोटासा व्हिडिओ होता, तर तुम्ही ही लिपस्टिक वापरून बघा. हे बघा, मी पण त्यातला शेड लावलेला आहे जो तुम्हाला मगाशी मी दाखवला. तर नक्की मला मेसेज करा तुम्हाला ही लिपस्टिक हवी असेल तर. पूर्णपणे हर्बल आहे, कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे त्याचे. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.